अंधांची जीवनसाथी पांढरी काठी. घेत पांढरी काठी हाती विश्वासाने चालता आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवता आहे. शुभ्र पांढरी काठी हाती ही तर माझी ओळख असते. तिला पाहुनी सुज्ञ मंडळी रस्त्यावरती सहाय्य करते. या काठीला म्हणून माझी, या काठीला म्हणून माझी जीवनसाथी मानता आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवता आहे. दिवस पंधरा ऑक्टोबर हा जगभर सारे करू साजरा. वाढदिवस जीवनसाथीचा जगात मिरो रंग पांढरा. नव्या युगाची नवीन क्षितिजे, नव्या युगाची नवीन क्षितिजे अंध तिच्या सह गाठता आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवता आहे. किती संकटे किती अडचणी वेळोवेळी येती मार्गी. किती संकटे किती अडचणी वेळोवेळी येती मार्गी. तिरस्कार अपमानाचे अनेक काटे जागोजागी. आव्हानांशी झुंजत झुंजत दिवा अंतरी तेवता आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवता आहे. नवतंत्रांचा खूप फायदा, नवतंत्रांचा खूप फायदा झाला आहे जगी मलाही. त्या योगाने कुठल्या क्षेत्री अंध कमी हा पडला नाही. स्वावलंबनासाठी झटुनी स्वाभिमान मी राखता आहे. स्वावलंबनासाठी झटुनी स्वाभिमान मी राखता आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवता आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवता आहे. काशिनाथ महाजन.